कविवर्य नारायण सुर्वे यांच्या पत्रात लिवा या ओळींचा मी माझ्या कवितेत समावेश केलेला आहे. जर आपल्याला माहिती असेल की असे काही व्यक्ती असतात, त्यांना काही आपल्या मनातील खंत, मनातील कैफियत जाहीरपणे उघडपणे मांडता येत नाहीत, म्हणून ते आपल्या पत्राद्वारे कशी मिश्किलपणे व्यक्त करत आहेत ते तुमच्या हे पत्र वाचल्यानंतर लक्षात येईल. अर्थात जे पहिलं पत्र आलेलं आहे ते लाडक्या बहिणीचं आलेलं आहे. तिचं सुरुवातीला ती जी लाडकी बहीण योजना होती तर त्याचे पैसे तिच्या खात्यामध्ये जमा होत होते, परंतु नंतर तिचे पैसे खात्यामध्ये जमा झाले नाहीत. तर तिने आपल्या मनातील खंत कशी बोलून दाखवले पत्राद्वारे बघा तुम्ही. निवडणुकीपूर्वी निकष न लावता झाली बहीण लाडकी, निवडणुकीपूर्वी निकष न लावता झाली बहीण लाडकी, निवडणुकीनंतर निकष लावून झाली बहीण दोडकी, मी बहीण लाडकी हाय का दोडकी, काय ते पत्रात लिवा. मी बहीण लाडकी हाय का दोडकी, काय ते पत्रात लिवा. पुढचं जे पत्र आलेलं आहे तर मागील काळामध्ये आपल्याला सर्वांना माहिती असेल का शिवसेनाचे दोन गट झाले, त्याच्यानंतर राष्ट्रवादी पक्षाचे दोन गट झाले, मग ठाकरे गट असतील, शिंदे गट असतील आणि राष्ट्रवादीचे शरद पवार गट असेल किंवा अजितदादा पवार गट असेल, असे गट झाले. आणि मग त्या पक्षामध्ये जे कार्यकर्ते आहेत त्यांची अवस्था द्विधा मनस्थितीत झाली. तर त्यांनी काय आपल्या मनातील भावना व्यक्त केल्या आहेत त्या बघा. झाली शिवसेना दोन आणि झाली राष्ट्रवादी दोन, झाली शिवसेना दोन आणि झाली राष्ट्रवादी दोन, इकडे तिकडे कुठे जातात नाही समजत कोण, माझा पक्ष एकच हाय का दोन, काय ते पत्रात लिवा. माझा पक्ष एकच हाय का दोन, काय ते पत्रात लिवा. पुढचं जे पत्र आलेलं आहे तर सरकारी कार्यालयामध्ये जे काही नागरिक असतात चपला झिजतात, परंतु त्यांचं काही काम होत नाही, तर त्या व्यक्तीने ती खंत मांडली ह्या पत्राद्वारे. जो तो लावतोय वशिला त्यांचं चांगलं राशीला, जो तो लावतोय वशिला त्यांचं चांगलं राशीला, गरीब जातोय फाशीला आणि श्रीमंत जातोय काशीला, मी फाशीला जाऊ की काशीला, काय ते पत्रात लिवा. मी फाशीला जाऊ की काशीला, काय ते पत्रात लिवा. अर्थात आत्महत्या करणं हे अत्यंत चुकीचं आहे, ते कोणीही करू नये.
दुसरा जो पत्र आलेला आहे, तर आज जर बघितलं असेल महाराष्ट्रामध्ये आपला महाराष्ट्र पुरोगामी विचारांचा आहे आणि ह्या विचाराचा असताना सुद्धा सध्या जर बघितलं असेल तर प्रत्येकजण जातीपातीमध्ये अडकलेला आहे. तर जो जातपात मानत नाही अशा व्यक्तीचं ह्या ठिकाणी पत्र आलेलं आहे. तो काय पत्रामध्ये लिहितोय बघा तुम्ही. जातीपातीचा वाढतोय भाव, संधी साधणारे घालतात घाव. जातीपातीचा वाढतोय भाव, संधी साधणारे घालतात घाव. चालत नाही नुसतं नाव, सांगायला लागतंय आडनाव. मी नाव सांगू की आडनाव, काय ते पत्रात लिवा. मी नाव सांगू की आडनाव, काय ते पत्रात लिवा. पुढचं जे पत्र आलेलं आहे तर आपल्याला ते पत्र वाचल्यानंतर समजेल की हे पत्र कोणी कोणास लिहिलेलं आहे. महाडचे आम्ही मालक झालो रुमाल खांद्यावर. महाडचे आम्ही मालक झालो रुमाल खांद्यावर. सुतारवाडीचे आम्ही पालक झालो ऐन मोक्यावर. आम्ही मालक राहू की पालक, काय ते पत्रात लिवा. आम्ही मालक राहू की पालक, काय ते पत्रात लिवा. मंडळी, असे पत्र आलेले आहेत. बुरा न मानो होली है. सर्वांना होळीच्या तसेच धुळीवंदनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.